नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र अद्वैत म्हणत असतो, थांब मी लाईट लावतो आणि तू 5 मिनिटं इथेच उभे राहा. तेवढ्यातच आता अद्वैत बोर्डाजवळ जातो आणि स्विच दाबणार इतक्यातच मात्र रोहिणी आणि नयना खूपच खुश होतात की आता मात्र लाईटचं बटन सुरू होईल आणि जोरातच धमाका होईल, अद्वैतला शॉक लागेल. परंतु अद्वैत मात्र लाईटचं बटन दाबणार इतक्यातच लाईटच जाते. त्यामुळे आता इकडे रोहिणी आणि नयनाचा प्लॅन फ्लॉप होतो आणि त्यांचा खूपच संताप वाढतो. दुसरीकडे आता लाईट्स कशा गेल्या हे बघायला मात्र अद्वैत बाहेर जातो. तेवढ्यात तिथे कला बघते तर आता तिला काहीतरी हाताला लागतं म्हणून ती टॉर्च लावून सगळीकडे चेक करते. तर अद्वैतने तिच्यासाठी सरप्राईज प्लॅन केलेलं असतं. हे बघून मात्र ती खूप खुश होते. त्यानंतर मात्र दोघेही जण खूपच एन्जॉय करतात आणि आता मस्त गेम खेळता खेळता रात्रीचं झोपून जातात. त्यानंतर आता अद्वैत आणि कला एकमेकांच्या खूपच जवळ येतात. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र आता अद्वैत जेव्हा उठतो तेव्हा मात्र कलाच्या चेहऱ्यावरील केस तो बाजूला करण्याचा प्रयत्न करतो आणि तो कलाच्या खूपच जवळ झोपलेला असतो. इतक्यातच कला जागी होते आणि म्हणते, काय तुला म्हटलं होतं ना तुझ्या तुझ्या रूममध्ये झोपायला जा आणि इतक्या जवळ का झोपला आहेस, असं म्हणून आता अद्वैतही उठायला जातो. तर तेवढ्यात आता कलाचं डोकं जोरात आपटतं, त्यामुळे ती ओरडते. दुसरीकडे वकिलाने दिलेला दुसरा टास्क मात्र आता ते पूर्ण करत असतात. घरातील आणि ऑफिसची कामं या दोघांचा मेळ मात्र ते जमवत असतात. तेवढ्यातच आता सरोज येते आणि बघते की अद्वैत रूममध्ये नाहीये, म्हणून आता रोहिणीच्या सांगण्यावरनं ती अद्वैतला शोधत कलाच्या रूमपर्यंत येते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता दरवाजा वाजवतात. अद्वैत आणि कला तिला एका रूममध्ये दिसल्यामुळे तिचा प्रचंड संताप होतो. त्यामुळे आता ती मनाशी ठरवते की एक रात्र तू माझ्या मुलासोबत घालवली ना, आता हे मात्र मी विसरू शकणार नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.